नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बस बनवायची आहे मेथी मटर मलाई छान अशी रसरशीत भाजी, हॉटेलपेक्षाही भारी. त्यासाठी घेतलेली आहे एक जुडी मोठी मेथी भाजी आणि कांदा टॅमॅटो. टॅमॅटो आणि कांदे वाटाणे अर्धा किलो ते सुद्धा वाफवून घेतलेले आहे. कांदासुद्धा चार आहेत, ते कापून घेतले आहेत मोठे मोठे, आणि टॅमॅटोसुद्धा चार आहेत, ते सुद्धा मोठे मोठे कापून घेतलेले आहेत. आता कढई ठेवायची आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे आणि जिरं घालायचं आहे. जिरं घातल्यानंतर थोडं तेल तापलेलं आहे, जिरं आता तडतडायला लागेल आणि आपल्याला त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे परतायला. मेथी मलाई मटर, त्यासाठी आपल्याला कांदा, काजू, काजू हे तुकडे आहेत ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची सुद्धा घालायची आहे. तुम्हाला जसं तिखट हवं तशी हिरवी मिरची घाला. मैत्रिणींनो, ह्याच्यात लाल मसाला किंवा तिखट जास्त पडत नाही, कारण आपल्याला त्याचा कलर व्यवस्थित आला पाहिजे आणि चवही भारी आली पाहिजे. आता हिरवी मिरची, काजू आणि कांदा लाल झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला टॅमॅटोसुद्धा घालून घ्यायचा आहे. टॅमॅटोसुद्धा छान परतून तेल सुटस तोपर्यंत परतायचं आहे. मैत्रिणींनो, मेथी निसून टिपून छान धुवून कापून घ्यायची आहे. जास्त देठं घ्यायची नाही, पानं पानच घ्यायची, म्हणजे मेथीची देठं आपल्या तोंडात येणार नाही आणि मेथीचा पाला छान त्याच्यात घोळला जाईल ग्रेव्हीमध्ये. आता आमचूर पावडर मैत्रिणींनो घालून घेतलेली आहे एक चमचाभर. मसाले परतायत परतून घ्यायचे आपल्याला, पण काय घालायचेत मसाले ते पहा. टॅमॅटो, हिरवी मिरची, कांदा आणि काजू आणि घातलेले आहे आमचूर पावडर, धणाजिरा पावडर, थोडंसं घातलेली आहे हळद आणि लाल तिखट. हळद आणि लाल तिखट थोडंसंच म्हणजे अर्ध्या चमच्यालाही कमी कमी घालायचं. आता हा गरम मसाला घातलेला आहे तो जास्त घालायचा, म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला भाजीला तिखटपणा येतो. आता हे मसाले आपल्याला कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये छान परतून घ्यायचे आहेत तेल सुटस तोपर्यंत. तेल सुटल्यानंतर आपल्याला वरून मीठही घालून घ्यायचं आहे मैत्रिणींनो, म्हणजे मसाल्यांना छान चव येते. मीठ आपले अंदाजानुसार घाला. आणि ग्रेव्ही आपली करायची आहे त्यामुळे झाकून ठेवायचं हे, म्हणजे सगळे मसाले त्याच्यात घोळले जातात. कढई मोठी आहे त्यावर ताट बसलं नाही म्हणून असं ठेवलेलं आहे. आता आपले टोमॅटो ती ग्रेव्ही काढून घेतलेली आहे करायसाठी मिक्सरमध्ये. मेथी धुवून स्वच्छ ठेवलेली आहे कापून, ती त्याच कढईमध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि त्याच्यावरती सुद्धा थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे मेथीला वास असा येत नाही, कडवटपणा, आणि भाजलीही लवकर जाते, परतली लवकर जाते आणि त्याचा कलरही हिरवागार तसाच राहतो. आता झालेली आहे परतून पहा, कलरही तसाच राहिलेला आहे. आता ताटामध्ये काढून घ्यायचे आपल्याला बाजूला. मैत्रिणींनो, पटकन होते, काही वेळ नाही लागत मलाई मेथी मटर, पण हॉटेलपेक्षा नक्कीच शंभर टक्के घरी छानच होते. आता मेथी काढून घेतल्यानंतर आपल्याला तेल घालायचं आहे त्याच्यामध्ये थोडंसं, दोन चमचे भर. आणि वेलची जी आपली मसाल्यामध्ये वेलची असते त्याचे दाणे काढून घ्यायचे आहेत. दोन मोठी वेलची असते त्याचे दाणे आपल्याला फोडणीला द्यायचे आहेत. हे का द्यायचं आहे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी आपण ग्रेव्ही केलेली आहे टोमॅटोमधली, ती घालून घ्यायची आहे. वेलची फोडणीला द्यायचं कारण आपली मेथी कडू असते, त्याचा स्मेल भाजीला येऊ नये, कडवटपणा, त्यामुळे आपल्याला वेलची घालून घ्यायची आहे. आणि वेलचीमुळे सुगंध छान येतो भाजीला. आता ग्रेव्ही छान परतून घ्यायची आहे, तेल सुटस तोपर्यंत परतली नाही तरी चालेल, कारण आपले सगळे मसाले आपण छान भाजून घेतलेले आहेत परतून, त्यामुळे ग्रेव्ही जास्त परतायची गरजही नाही आपल्याला.
आता सगळं आपण मिक्सरच्या भांड्यातली ग्रेव्ही ओतून घ्यायची आहे. मैत्रिणींनो पहा, तुम्हाला आवडलं तर नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मैत्रिणीसुद्धा बघत असले माझे व्हिडिओ त्यांनाही सांगा सबस्क्राईब करायला, केलं नसलं तर. आणि आवडत असले व्हिडिओ तर नक्कीच मला लाईक करत जा, कमेंट करत जा, त्यांनाही सांगा कमेंट करायला. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता हे सुद्धा तुम्ही सांगा. व्हिडिओ आवडतात का किंवा आपलं घरचं चॅनल असल्याप्रमाणे मला तुम्ही नक्कीच कळवत जा कमेंटमध्ये. आता आपली ग्रेव्ही झालेली आहे थोडी परतून, त्यामध्ये मेथी आपली घालून घ्यायची आहे. आपण परतून म्हणजे भाजून ठेवलेली जरा. पहा मेथीचा कलर तसाचा तसा हिरवा गार आहे. आता मेथी घातल्यानंतर आपण वाफवून ठेवलेले वाटाणे ते सुद्धा घालून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, सीझन आहे मेथी मटर, त्यामुळे नक्की मुलं खात नाही मेथी किंवा वाटाणे पटकनी भाजी, तर असा मेथीचा उपयोग करून नक्कीच मुलांच्या पोटात जाणारी थंडीमध्ये किंवा मेथीच्या सीझनमध्ये नक्की करून पहा. आता सगळं आपण व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. हे पहा, आता थोडं दोन पेल्याभर मी दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मसाला टाकून आणि मगच घातलेलं आहे दूध. ते तसं का केलं हे सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे, कारण आपलं दूध फाटू नये म्हणून थंड दूध आहे, त्यामध्ये थोडंसं आपण आपली ग्रेव्ही मिक्स करून घालून मग टाकून घ्यायचं आहे दूध. आणि वरून तुम्हाला जशी ग्रेव्ही असेल तसं दूध थोडं पेलाभर ओतून घ्या. आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, पाण्याने आपली ग्रेव्ही पचपचीत होते. तुम्हाला जसं ग्रेव्ही जास्त हवी असले तर दूधही तसंच जास्त घाला. दुधाचं प्रमाण नाही आहे मैत्रिणींनो, तुम्हाला जशी ग्रेव्ही वाटेल घट्ट पातळ त्याप्रमाणे तुम्ही दूध घालू शकता. आता झालेली आपली पहा एक छान खळखळून उकळी काढून घ्यायची आहे आणि आपलं मेथी पनीर सॉरी मेथी मटर मलाई रेडी झालेलं आहे. त्यापूर्वी आपल्याला घालायचं आहे गरम मसाला थोडा घालून घेऊ वरती, म्हणजे तिखटही व्यवस्थित होईल आणि थोडं मीठही घालून घ्या चवीनुसार.
आता हलवून घ्यायचा आहे गरम मसाला वरून घातलेला. पहा ग्रेव्ही छान झालेली आहे आणि कलरही सुंदर आलेला आहे. मलाई घालायची आहे आपल्याला आता. हे पहा छान उकळी आल्यानंतर घालायची. आपली घरगुती जी साई असते तीच फेटून घाला मैत्रिणींनो, म्हणजे बाहेरची फ्रेश क्रीम वगैरे आणायची गरजही लागणार नाही आणि बाहेरच्या वस्तू काही न घालता आपली हेल्दी भाजी तयार होणार आहे मुलांसाठी. साई जास्त तुम्हाला जेवढी हवी तेवढी तुम्ही घालू शकता, म्हणजे अर्धी वाटी. ह्यालाच म्हणतात मेथी मलाई मटर. हॉटेलपेक्षा तर नक्कीच छान झालेली आहे. आता साई घातल्यानंतर हलवून घ्या व्यवस्थित.
This is the final look of the bhaji.
आणि ही भाजी तुम्ही पराठ्याबरोबर ती खा, चपातीबरोबर खा किंवा
ठीक आहे, बाय, thank you.
कशाही बरोबर तुम्ही खाऊ शकता.